नमस्कार मित्रांनो, आज आपण एस एस सी आणि रेल्वेसाठी एक महत्त्वाचा टॉपिक बघणार आहोत, पंचप्रयाग. तर हे पंचप्रयाग म्हणजे काय आणि प्रयाग म्हणजे काय हे आज बघणार आहोत. तर तुम्हाला हे व्हिडिओमध्ये दिसत असेल, हे पाच पंच प्रयाग दिसत आहेत, ह्यांनाच पंचप्रयाग म्हणायचं. ते आता आपण सविस्तरपणे बघूया. तर पहिल्यांदा प्रयाग म्हणजे काय? तर प्रयाग म्हणजे आपल्याकडे जे दोन नद्यांचा किंवा तीन नद्यांचा जो संगम म्हणतो आपण, ज्या ठिकाणी दोन तीन नद्या एकत्र येतात त्याला संगम म्हणतात. त्याच शब्दाला संस्कृत भाषेमध्ये किंवा उत्तर भारतामध्ये प्रयाग असे म्हटले जाते, बरोबर आहे. त्यानंतर प्रयागांचे हिंदू धर्मात धार्मिक आणि ऐतिहासिक महत्त्व आहे, हे आपल्याला माहीतच आहे. त्यामुळे आता ganga नदी कशी तयार होते पहिल्यापासून, गंगोत्रीपासून, तर त्या ganga नदीचे जे पहिल्यांदा पहिले पाच प्रयाग म्हणजेच पाच संगम होतात त्यालाच पंचप्रयाग असे म्हणतात. तर ते बघूया आपण. तर बघा, उत्तराखंड राज्यातील पंचप्रयागांना धार्मिक आणि सांस्कृतिकदृष्ट्या विशेष महत्त्व आहे. या पाच प्रयागांना पवित्र नद्यांच्या संगमस्थळावर मानले जाते. बघा आता, ganga नदीचे जे पाच संगम आहेत स्टार्टिंगपासून त्यांनाच पंचप्रयाग म्हटले जाते. तर ते कोणते कोणते हे आपण सविस्तरपणे बघून घेऊया. बघा आता पहिल्यांदा हे जे तुम्हाला बद्रीनाथ दिसते बघा, हे बद्रीनाथ, या बद्रीनाथपासून विष्णुगंगा नावाची एक नदी निघते आणि त्यानंतर तिथूनच बाजूला धौलीगंगा नावाची एक नदी मिळते. तर ह्या नद्या विष्णुप्रयाग या ठिकाणी जेव्हा मिळतात तेव्हा तो झाला विष्णुप्रयाग आणि तिथूनपासून त्या नदीला म्हटले जाते अलकनंदा, बरोबर. तर ती अलकनंदा नदी पुढे जाते आणि नंदाकिनी नावाच्या नदीला इथे मिळते, बरोबर. तर अलकनंदा नदी आणि नंदाकिनी नदी जिथे मिळतात त्याला म्हणायचं नंदप्रयाग, त्याला म्हणायचं नंदप्रयाग. त्यानंतर ही अलकनंदा नदी म्हणूनच पुढे चलते, त्यानंतर तिला पिंडार नावाची नदी येऊन मिळते. पिंडार नावाची नदी जिथे मिळते अलकनंदा अलकनंदा नदीला त्याला म्हणायचं कर्णप्रयाग, त्याला म्हणायचं कर्णप्रयाग. त्यानंतर पुन्हा ती अलकनंदा नदी म्हणूनच पुढे जाते आणि तिला पुढे केदारनाथ या ठिकाणी निघालेली मंदाकिनी नदी मिळते, त्याला म्हणायचं रुद्रप्रयाग. तर आता ही केदारनाथला जो दोन हजार तेरा साली महाभयंकर पूर आला होता तो या मंदाकिनी नदी नदीमुळेच आला होता. त्यानंतर ह्या रुद्रप्रयागानंतर अलकनंदा नदी पुढे जाते व तिला गंगोत्रीमधून निघणारी भागीरथी नदी मिळते. भागीरथी नदी म्हणजे कोणची? जो रामाचा पूर्वज होता राजा भगीरथ, त्यांनी स्वर्गातून आणलेली ही भागीरथी नदी, ती जिथे अलक अलकनंदा नदीला मिळते त्याला म्हणतात देवप्रयाग. तर हे पाच प्रयाग खूप महत्त्वाचे आहेत. S S C, R R B ह्या ज्या परीक्षा टी सी एस आणि I B P S ह्या कंपन्या घेतात त्यासाठी हे पंचप्रयाग महत्त्वाचे आहेत. त्यानंतर आपण आता बघूया पुढे. तर विष्णुप्रयाग म्हणजे जिथे अलकनंदा आणि धौलीगंगा या दोन नद्या एकत्र येतात त्याला म्हणायचे विष्णुप्रयाग. त्यानंतर आहे नंदप्रयाग. तर नंदप्रयाग या ठिकाणी अलकनंदा आणि नंदाकिनी या दोन नद्या एकत्र येतात त्याला म्हणायचं नंदप्रयाग. त्यानंतर कर्णप्रयाग येतो, ज्या ठिकाणी पिंडार नावाची नदी अलकनंदा या नावाच्या नदीला मिळते त्या ठिकाणी होतो कर्णप्रयाग.
त्यानंतर महत्त्वाचा प्रयाग रुद्रप्रयाग. तर रुद्रप्रयाग या ठिकाणी अलकनंदा नदी आणि केदारनाथ या ठिकाणाहून उगम पावणारी मंदाकिनी नदी यांचा संगम जिथे होतो त्याला म्हणजे रुद्रप्रयाग. आणि शेवटचा आणि सर्वात महत्त्वाचा प्रयाग म्हणजे देवप्रयाग, ज्या ठिकाणी अलकनंदा नदी आणि भागीरथी नदी एकत्र येतात व त्यानंतर बनते ती ganga नदी, त्याला म्हणायचं देवप्रयाग. धन्यवाद.